वारी येथील बाळापूर जलशुद्धीकरण प्रकल्पाला ग्रामपंचायत ठराव नाही, MJP कंपनीची मनमानी उघड. तेल्हारा तालुक्यातील गट ग्रामपंचायत वारी पिंपरखेड हद्दीतील बाळापूर येथे जलसंधारण व जलशुद्धीकरण प्रकल्पाचे काम मागील एका वर्षापासून सुरू आहे. वान धरणातील पाणी बाळापूरपर्यंत पोहोचवावे यासाठी स्थानिक आमदारांनी विशेष प्रयत्न करून हा प्रकल्प मंजूर करून घेतला. मात्र या महत्त्वाच्या कामाला स्थानिक ग्रामपंचायतीचा ठराव व ना हरकत प्रमाणपत्र NOC न घेता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण MJP कंपनीने थेट काम सुरू केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. वारी भैरवगड परिसरात MJP कंपनीने नेमलेल्या थर्ड पार्टी कंपनी व ठेकेदाराकडून सर्रास मनमानी सुरू असून ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांनी गेल्या 4 ते 5 महिन्यांपासून या कामाबाबत सातत्याने चौकशी केली होती. अखेर दिनांक 16 जानेवारी रोजी MJP कंपनीतील काही निवृत्त कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत सदस्यांसमोर स्पष्ट कबुली दिली की या प्रकल्पासाठी ग्रामपंचायतचा कोणताही ठराव उपलब्ध नाही. असे असतानाही संबंधित कंपनीने संपूर्ण आदिवासी वस्तींमध्ये मोठ्या प्रमाणावर खोदकाम करत मुख्य रस्त्यावर तब्बल 30 ते 35 फूट खोल पाईपलाईन टाकली आहे. भविष्यात या पाईपलाईनला गळती किंवा तडा गेला तर संपूर्ण गावाला धोका निर्माण होण्याची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. वारी हनुमान हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ असून येथे श्री हनुमान तीर्थक्षेत्र व त्रिवेणी संगम आहे. तीन जिल्ह्यांचा संगम येथे होत असल्याने भाविक व पर्यटकांची मोठी वर्दळ असते. तसेच वारी वारखेड हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा मुख्य रस्ता असून बाळापूर जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या कामामुळे हा रस्ता पूर्णपणे खोदून निकामी करण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांनाही मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे, बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी ठाम मागणी वारी भैरवगड गटग्राम पंचायत पिंपरखेड यांनी केली आहे. DCN news करिता संपादक सागर खराटेसह गजानन राठोड, हिवरखेड.
नमस्कार, मी अजय शिवाजी वानखडे, गट ग्रामपंचायत पिंपरखेड वारी भैरवगड येथील सदस्य. आदरणीय सरपंच साहेब, त्यानंतर गावातील सर्व युवा कार्यकर्ते, वारी वारी पिंपरखेड येथील सर्व लोक आम्ही इथं जमा झाले असता दिनांक 16 जानेवारी 2025 26 रोजी आम्ही इथं सर्व आलो तर इथं आमच्या लक्षात आले की हे जे बांधकाम आहे जलशुद्धीकरण केंद्राचं, ते अवैधरित्या बांधलेलं आहे. याची कोणतीही NOC घेतलेली नाही आहे ग्रामपंचायतकडून व कमीत कमी 50-50, 60-60 फूट खोल गड्डे इथे खणलेले आहेत, तेही अवैधरित्या, जिथं जीविताची खूप मोठी हानी आहे. याला जबाबदार कोण आहे? MJPने याची जबाब
नमस्कार, माझे नाव राजेश नारायण अटराळे, मुक्काम पोस्ट वारी भैरवगड, गटग्राम पंचायत पिंपरखेड. माझा मुद्दा असा आहे की इथं वॉटर फिल्टरचे काम चालू आहे.
त्या संदर्भामध्ये नवीन झालेला डांबरीकरण हा वारखेड वारी ते वारी हनुमानपर्यंत नवीन एक वर्षसुद्धा टिकू दिला नाही. हा रोड इतका खराब झालेला आहे आणि विदर्भातील हे एक मोठं देवस्थान आहे, तीर्थक्षेत्र मानले जाते यांना. आणि दुसरा विषय असा आहे की इथं रोजचे 100 ते 125 मुलं रोज अपडाऊन करतात, सायकलनं कोणी मोटरसायकलनं आपल्या योग्य मार्गानं जातात. पण रोड इतकं खराब झालेला आहे हा की याच्यामध्ये दुर्घटना जास्तीत जास्त होऊन राहिल्या. त्या विषय असा मुद्दा आहे आमचा की या फिल्टरवाल्यानं जेवढा हा रोड खराब झाला तर आमची एवढीच गावकऱ्यांची विनंती आहे की हा रोड पूर्ण नवीन तयार करून द्यावा.